Modi देणार विद्यार्थ्यांना एक कोटी? आयडिया देणारा होणार मालामाल? काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? Modi सरकार आता विद्यार्थ्यांना एक कोटी रुपयांचं बक्षीस देणार आहे. होय, असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. पण खरंच Modi सरकार देशातील विद्यार्थ्यांना एवढं मोठं बक्षीस देणार आहे का? आणि एवढं बक्षीस देण्यामागचं कारण काय? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय ते पाहूया. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं उद्दिष्ट समोर ठेवून विद्यार्थ्यांच्या कल्पनांना पंख देण्याचा उपक्रम आहे. विजेत्या विद्यार्थ्यांना एक कोटीचं बक्षीस मिळणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेकांना उत्सुकता लागली. हे बक्षीस मिळण्यासाठी काय करावं लागेल, त्याचा कुठे अर्ज आहे का, असे प्रश्न विद्यार्थ्यांना पडले. त्यामुळे त्याची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता काय सत्य समोर आलंय ते पाहूया. Modi सरकारचा हा विद्यार्थ्यांसाठी उपक्रम. विद्यार्थ्यांना डोक्यातील आयडिया सांगाव्या लागतील. सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी केंद्राचा उपक्रम. सहा ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थी नोंदणी करू शकतील. तेरा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत प्रवेशिका जमा करू शकतात. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये विजेत्यांची नावं घोषित करणार. शाळेतूनही माहिती मिळू शकते. व्होकल फॉर लोकल, आत्मनिर्भर भारत, स्वदेशी आणि समृद्ध भारत या चार थीम देण्यात येतील. विद्यार्थ्यांच्या डोक्यातील नवीन आयडियाचा विचार केला जाईल. विजेत्यांमध्ये दहा राष्ट्रस्तरीय, शंभर राज्यस्तरीय आणि एक हजार जिल्हास्तरीय विजेत्यांना सन्मानित केलं जाणार आहे. एकूण एक कोटी रुपयांची बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. त्यामुळे आमच्या पडताळणीत Modi सरकार विद्यार्थ्यांना एक कोटी देणार असल्याचा दावा सत्य ठरला आहे. Bureau report, Saam T V.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.